सर्वांनी आज पाडव्याच्या निमित्तानं गुढी उभारली असेल. आम्ही मात्र घरात आणि बाहेर भगवा झेंडाच उभा केला. पण गुढी, साडी चोळी, त्याच्यात ते बांबू, उलटा तांब्या. पण आदल्या दिवशी मात्र तिथीनुसार छत्रपती संभाजी महाराजांचा स्मृतिदिन साजरा केला जातो. मग दुसऱ्याच दिवशी, आणि काही जण तर अधिक मास पाळतात, म्हणजे महिनाभर अनवाणी फिरतात, दुसऱ्याच दिवशी लगेच आनंदोत्सव कसं काय असू शकतो? आता तरी बदल करा. पाडव्याला घरावर भगवा झेंडाच उभा करा आणि इथून पुढे आयुष्यभर तेच करा. म्हणून मी दिवसभर नाही सांगितलं, पण आता संध्याकाळी सांगतोय, कारण परिवर्तन हे विचारांमधून झालं पाहिजे. एक छावा चित्रपट बघून तुमच्यातला शिवप्रेमी जागा होतो, मावळा पेटतो, शंभूराजांची आठवण येते. पण त्यांना ज्या पद्धतीनं मारलंय त्याच्या दुसरा दिवसच तुम्ही लगेच पाडवा साजरा करता. आनंदाचा दिवस हा कसा काय असू शकतो याचा फक्त विचार करावा, एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शंभूराजे.